महाराष्ट्रामध्ये अवघ्या दोन महिन्यामध्ये सत्ता परिवर्तन होणार आहे. काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री, शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे साहेबांची, शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी, या तीन पक्षाचं सरकार येणार आहे. मी तुमच्या यांचं सगळं राजकारण हे ऋषी भैया दहशतीवर चालतं, दमदाटीवर चालतं, पण या देशामधला सर्वसामान्य माणूस ना कधी मुघलांच्या दमदाटीला त्यानं भीड घातली, ना कधी इंग्रजांच्या दमदाटीला भीड घातली. आपण जर निजामाच्या राजवटीतली माणसं, निजामशाही उलटून टाकलेली माणसं, या भारतीय जनता पक्षाचं जुलमी सरकार उलटून टाकण्याची सुरुवात तुळजापूर मतदारसंघातून झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळे मेळावे, ही सगळी गर्दी, तुम्ही ज्या पद्धतीने स्वागत केलं, हा संवाद मेळावा नाही, हा साहेबांच्या विजयाचा मेळावा आहे, असा संदेश लोकांमध्ये जाण्या इतक्या संख्येनं तुम्ही उपस्थित आहात. मला जास्त बोलायचं नाही, साहेब बोलतील. साहेबांच्या तुमचे ऋणानुबंध आहेत, अनेक वर्षांचे संबंध आहेत. या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष एका दुसऱ्या विधानसभेमध्ये अडचणीत आल्यानंतर पटापटा काही लोकांनी उड्या मारल्या, दमदाटी केली, दडपशाही केली, दडपशाही करून पक्षप्रवेश केले. पन्नास वर्ष काँग्रेसचा झेंडा अभिमानाचा ज्या चव्हाण साहेबांनी खांद्यावर मिरवला, त्या चव्हाण साहेबांचे कार्यकर्ते म्हणून मिरवून गेल्यात सुद्धा आम्हाला अभिमान वाटतो. दुसरीकडे जाऊन आम्हाला आमदारकी मिळाली, खासदारकी मिळाली, तरी आम्हाला नको. निष्ठावान माणसाचं कार्यकर्ता म्हणून राहण्यामध्ये जी मजा आहे ती निष्ठा विकणाऱ्या लोकांसोबत सत्ता भोगण्यामध्ये मजा नाही, असं दहा वर्षात आम्ही बघितलं.